उजनीचं पाणी कुरनूर धरणात व कुरनूर धरणातून पुढं जे आठ केटीवर आहेत, शेवटच्या केटीवर बबलाद, तिथंपर्यंत पाणी सोडा म्हणून आर पी आयचे अध्यक्ष माननीय अविनाश मडिखांबेजींनी सात तारखेपासून म्हणजे सात बारा शेतकऱ्यांचं सात बारा म्हणजे नीट राहावं आणि त्यासाठी पाणी मिळावं म्हणून त्यांचं उपोषण आमरण उपोषण चालू आहे. आम्ही त्यांना विनंती केली आता की बा पाणी आता सुटलेलं आहे, आपण उपोषण सोडावं. पण त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत बबलादला येऊन पाणी टेकत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही म्हणून असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता त्या उजनीचं पाण्यासाठी खरं म्हणजे फार वर्षापासून ह्याचे प्रयत्न सुरू आहेत सगळ्यांचे. त्यावेळी देवकते साहेब होते दक्षिणचे आमदार, इकडे मी होतो. आम्ही ते टप्प्याटप्प्याने हे करून घेतलो. हे युती शासन जेव्हा होतं तेव्हा ते युती शासनाने बाबासाहेब तारवाड्यांच्या निधनानंतर या योजनेला स्टे दिला होता. मग नंतर मी आलो निवडून, नव्याण्णवला आमची सत्ता आली. सत्ता आल्यानंतर ते स्टे उठवला आम्ही. त्यावेळी कृष्णा खोरेचे मंत्री अजितदादा होते. मी आणि देवकते साहेब जवळ सात मिटिंग लावलं. आठवं मिटिंग माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुखकडे घेऊन ते स्टे उठवला आणि त्या कामाला टप्प्याटप्प्याने निधी मिळत गेला आणि टप्प्याटप्प्याने काम पुढं सरकत आलं. आज तेव्हा विलासराव देशमुख असू द्या, शिंदेसाहेब असू द्या, परत विलासराव देशमुख, परत अशोकराव चव्हाण साहेब, परत अशोकराव चव्हाण साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब, उद्धव ठाकरे, जयंत पाटील साहेब या सगळ्यांनी त्या योजनेला निधी दिली आणि ते काम अं अंतिम टप्प्यात आले. आता उजनीचं पाणी कुरनूर धरणामध्ये यायला काही अडचण नाही, सरळ पाणी येऊन हरणा नदीतनं उजनी धरणा कुरनूर धरणामध्ये पाणी येणार आहे. आता परवा तिथं पाणी सोडा म्हणून आम्ही तीन महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं, पण त्यांनी दुर्लक्ष केले. कलेक्टरनी पण आदेश केला होता की पाणी सोडा. त्यावेळी एकरूपमध्ये पाणी होतं पंच्याऐंशी टक्के, तिथल्या लोकांची काही हरकत नव्हती. नंतर हे तीन साडेतीन महिने काही हालचाल नाही केल्यामुळे तिथलं पाणी संपलं. आता ते थोडं पाणी आहे, तिथले लोक म्हणत होते की पहिला उजनीतलं पाणी आणून एकरूपमध्ये सोडा, नंतर घेऊन जावा, पाणी घेऊन जायला आमचा विरोध नाही, असं ते एकरूप तलाव परिसरातील लोकांचं म्हणणं होतं आणि ते बरोबरही होतं. तेही शेतकरी आहेत, त्यांनाही पाणी लागणार आहे. म्हणून आता कार परवा दिवशी आठ तारखेला कारंबा फाट्यातनं पाणी दुपारी निघालेलं आहे आणि ते पाणी आज पोचणार आहे. ते बोरामणी पंप हाऊसपर्यंत येणार आहे. तिथनं पाणी पुढं आपल्या दर्गानाळी फाट्याला येऊन एक लेफ्टला फाटा आपलं कुरनूरकडे येणार आहे आणि दुसरं ते कॅनल कॅनलद्वारे ते दर्गानाळी तलाव भरून घ्यायचं आहे, रामपूर तलाव भरून घ्यायचं आहे आणि ते रामपूर तलाव ओव्हरफ्लो करून आपलं हणमगाव तलाव भरून घ्यायचं आहे. आणि कुंभारीजवळ एक तलाव आहे, कुंभारी आणि कर्दनाळीचं मध्ये, तिथं एक वाल काढलेत म्हणून मला सांगितलं, तेही तलाव भरून घ्यायचं आहे. ते चार तलाव भरून घ्यायचं आणि इकडे राहिलेलं पाणी सगळं पूर्ण आपलं कुरनूरमध्ये येणार आहे. एकतीस तारखे डिसेंबरपर्यंत ते पाणी सोडणार आहेत.
तिथं कुरनूरमध्ये पाणी पूर्ण क्षमतेने आल्यानंतर तिथनं पाणी पुढं हे जे आपले आठ केटीवर आहेत पार तिकडं सांगवीपासून बबलापर्यंत ते सगळे केटीवर आपल्याला भरून घ्यायचे आहेत. त्यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे मडिखांबे साहेबांचं, त्याला आमचं पूर्ण पाठिंबा आहे. आणि इथं पाणी आल्यानंतर आता आज मी परत बोलतो सगळ्या अधिकाऱ्यांशी व कुरनूर धरण भरल्यानंतर तुम्ही बबलापर्यंत पाणी सोडा आणि जो जेव्हा बबलात पाणी येईल तेव्हा परत आम्ही येऊन अविनाश मडिखांबे यांचा त्यांना पाणी प तिथलंच पाणी आणून पाजून आम्ही त्यांचं उपोषण समाप्त करणार आहे. खरं म्हणजे ह्या तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी अक्कलकोटला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, महेंद्रगिरीला आहे, दुधनीला आहे, हे सगळे आणि इतर एकावन्न गावातले पाणी पुरवठ्याची योजना आहेत ते सगळे ते पाण्यावर अवलंबून आहेत. त्याच्यासाठी अविनाश मडिखांबे व त्यांच्या सहकार्यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. लोकांचं काहीतरी आपण देणं लागतो, सामाजिक कार्य करत असताना लोकांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, लोकांना दिलासा द्यायला पाहिजे, ह्या हेतूने त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. स्वतःच्या जीवाला त्रास करून घेऊन त्यांनी लोकांसाठी चांगलं काम करू लागले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढं थोडंच आहेत. असंच तुम्ही समाजकार्य करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा आज आम्ही सर्व अधिकाऱ्यांशी बोलून कुरनूर धरणात पाणी आल्यानंतर पुढं बबलाला कसं येईल ह्या संबंधीचं सविस्तर चर्चा करून कधी कधी ठरतं ते परत येऊन मी त्या अविनाश मडिखांबेंना सांगणार आहे. धन्यवाद.